राष्ट्रवादीच्या स्वराज्य सप्ताहाला किल्ले रायगडावरून सुरुवात झाली आहे. अभिनेता विकी कौशल देखील उपस्थित आहे. किल्ले रायगडावरती राष्ट्रवादीची स्वच्छता मोहीम आजपासून सुरू होणार आहे. शिवजयंतीचं औचित्य साधून राष्ट्रवादी Congress च्या स्वराज्य सप्ताह कार्यक्रमाची आजपासून सुरुवात झाली आहे. किल्ले रायगडावरून ही सुरुवात झाली आहे आणि सध्या बॉक्स ऑफिसवरती धुमाकूळ घालणाऱ्या छावा चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारणारे विकी कौशल या कार्यक्रमास उपस्थित आहेत. किल्ले रायगडावरती शिवजयंती उत्सव साजरा झाल्यानंतर राष्ट्रवादी Congress किल्ले रायगड स्वच्छता मोहीम राबवली जाणार आहे. मंत्री आदिती तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा उपक्रम राबवला जातोय. राष्ट्रवादीकडून स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच कार्यक्रमाला अभिनेते विकी कौशल यांची देखील उपस्थिती पाहायला मिळतीये. माजी आमदार अनिकेत तटकरे आणि मंत्री आदिती तटकरे यांची देखील उपस्थिती पाहायला मिळतीये. राष्ट्रवादीकडून स्वच्छता मोहिमेचं देखील आज आयोजन करण्यात आलंय.
शिवाजी महाराज इनकी जयंती की सबको बहुत बहुत शुभकामनाएं। पहली बार रायगढ़ आने का मौका मिला है और मैं अपने आप को बहुत ही भाग्यशाली मानता हूँ कि यहाँ पे आकर इतने अच्छे दर्शन मिलने का मौका मिला। Thank you ताई for making it possible for all of us. और Dinesh Vijan sir, Laxman sir, thank you, मुझे ये मौका मिला कि मैं छत्रपति संभाजी महाराज जी की भूमिका निभा पाऊँ। ये I think बहुत बहुत सौभाग्य है मेरा बहुत बड़ा कि ऐसा मौका मुझे मिला और लोगों का जितना प्यार मिल रहा है वो बहुत हमें अच्छा लग रहा है। बट आज जो भी है सब कुछ है छत्रपति शिवाजी महाराज जी की वजह से है, तो उनकी जयंती की सबको शुभकामनाएं। तर छत्रपति शिवाजी महाराज इनकी जयंती की सबको बहुत बहुत शुभकामनाएं। पहली बार रायगढ़ आने का मौका मिला है और मैं अपने आप को।
तर राष्ट्रवादीकडून स्वराज्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ज्या कार्यक्रमाला अभिनेते विकी कौशल यांनी देखील उपस्थिती लावलेली आहे. आदिती तटकरे आणि सोबतच माजी आमदार अनिकेत तटकरे देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत.